आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सिन्नर तालुक्यात भव्य श्रीमद भागवत कथेचे आयोजन. दिनकर अण्णा पाटील संत भगवान बाबा सेवा समिती व सिन्नर तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीने भव्य आयोजन. सिन्नर तालुक्यातील व्ही एन नाईक मैदान आडवा फाटा या ठिकाणी संगीतमय श्रीमद भागवत कथेचे आयोजन सिन्नर तालुका वारकरी संप्रदाय संत भगवान बाबा सेवा समिती व माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आले आहे. या कथेची सुरुवात पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत करण्यात आली आहे. या कथेसाठी हरिभक्त परायण शंकरराव शेवाळे यांच्या मधुरवाणीतून ही कथा भाविक भक्तांना ऐकता येणार आहे.
भूदान केलं, चौथ्या दिवशी अन्नदान केलं, चौ पाचव्या दिवशी चौथ्या दिवशी सुवर्णदान केलं, पाचव्या दिवशी पाचवी पूजली. अन्नदान केल्यानं दारिद्र्य जात असते. एक शीत दिदली अन्न कोटी यज्ञाचे फळ घडे. सुवर्णदान केल्यानं माणूस गोर होतं बरं का, त्यासाठी फेअर अँड लवली वगैरे वापरत जाऊ नका. हा म्हणजे ह्या जन्मात नाही, पण आता जर दान दिलं सोनं, आता तुम्हाला वाटेल कुणाला द्यायचं, तर उद्याची शिर्डीची कथा सोडून देतो मी, काही अडचण नाही. जर सोनं भेटत असेल तर त्याला काय अडचण नाही का. नावं नोंदवा, एक एक तोळा देत जा. याला शास्त्राचा आधार आहे, सुवर्ण दाने कांती निर्मळू. काय पण या जन्मात होते की नाही मला माहिती नाही, नाही तर तुम्ही शोधत याल कुठं कथा चालू आहे बाबाजीच्या. <laughs> ऐका, बाराव्या दिवशी भांडार खुलं केलं. जिसको क्या चाहिए वो ले लो, हमारे घराने लल्ला भयो. ए आणि मग मात्र सगळ्या गवळणी आल्या, भांडार खुलं केलं. कोण साड्या नेतंय, कोणी धान्य नेतंय, कोणी दान नेतंय. अरे अरे अरे, एक गवळण बुटकी होती, ती आली आणि तिला कृष्ण काही दिसाना. हे कशाचा उत्सव चाललाय तिला कळाना, त्या कारण ती खुजी होती. तिनं आपल्या नवऱ्याकडे पाहिलं आणि त्याला बोलवलं, म्हणजे इकडे या, बसा खाली. बसला गवळी. उठा, खांद्यावर बसली, म्हणली उठा. उठला आणि तेव्हापासून आलंय, बसा म्हणलं की बसायचं. याकडे इतका सुंदर, इतका सुंदर, इतका सुंदर माझा कन्हैया, पागल झाली. जीव शिव ऐक्य झालं. हा अगं देण्यासाठी तर ही भांडार खुलं केलं. इतक्या दिवसानं आनंद चालू झाला. देणार आत्याबाई? हो देणार की. आत्याबाई देणार. घरी लल्ला आलाय, काय कमी आहे?
विश्व कल्याणासाठी या कथेचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजक दिनकर अण्णा पाटील यांनी केले आहे. तसेच त्यांनी बोलताना पुढे सांगितले की राजकारणाबरोबरच मी माझ्या परिसरात व इतर तालुक्यात हे आध्यात्मिकतेचे काम करीत आहे. त्यामुळे मला ऊर्जा व इच्छाशक्ती काम करण्यासाठी प्रेरित करते. तसेच वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले अयोध्यातील राम मंदिराचा मार्ग माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोकळा करून येणाऱ्या बावीस जानेवारी रोजी भव्य लोकांकडून सोहळा होणार आहे. यानिमित्त नाशिककरांनी व नाशिक जिल्हावासियांनी बावीस जानेवारी हा दिवस सडा रांगोळी घालून व दिवे लावून दिवाळीप्रमाणे साजरा करावा, असे देखील आवाहन त्यांनी केले आहे.
व्ही एन नाईक, आडवा फाटा, सिन्नर या ठिकाणी संगीतमय श्रीमद भगवद्गीता आपण आयोजित केलेलं आहे. यासाठी भागवताचार्य हरिभक्त परायण ॲडव्होकेट शंकरराव शेवाळे हे त्या ठिकाणी कथा सांगत आहे आणि आयोजक वारकरी मंडळ सिन्नर आणि सौजन्य मी स्वतः दिनकर पाटील या माध्यमातून दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीसपासून भागवत कथा सुरू आहे. बावीस एक दोन हजार चोवीसपर्यंत ही कथा असणार आहे. हिचा सर्व बंधू भगिनींनी लाभ घ्यावा. जगाच्या कल्याणासाठी, विश्वशांतीसाठी ही श्रीमद भगवद्गीता सुरू केलेली आहे. याचा समाजाचा परिवर्तन होण्यासाठी खरं याचा उपयोग होत असतो. आणि मी आपण बघितलं असेल की जवळजवळ माझ्या भागातच नुसते दहा अखंड हरिनाम सप्ते होतात. भागवत कथा, रामकथा, शिवमहापुराण, एक अध्यात्माचं काम राजकारणाबरोबर मी सुरू केलेलं आहे. आपल्या समोर जगाचं उदाहरण आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा आशीर्वाद होता. तर शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची एक ताकद, एक उभारी या अध्यात्मामुळे मिळत असते. आणि मी तेच काम आपण बघितलं असेल करत असतो आणि करणार. जगात अजून उदाहरण आहे, विश्वनेते भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा आज पाचशे वर्षापूर्वीचा प्रश्न अयोध्येचा सोडवला आणि उद्या बावीस तारखेला खूप मोठा जल्लोष संपूर्ण भारतभर दिवाळीसारखा सण साजरा होणार आहे. आपण सुद्धा सगळ्या बंधू भगिनींनी याच्यात सहभागी होऊन प्रत्येकाने अयोध्येत जो सण साजरा होणार आहे श्रीरामचंद्र प्रभूंचा, तो आपण सगळ्यांनी करावा आणि याच्यामध्ये सहभागी होऊन पाचशे वर्षापूर्वी आपण वाट बघत होतो ज्या क्षणाची, तो क्षण पूर्ण केलेला आहे, झालेला आहे. त्यासाठी सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं. उद्या व्ही एन नाईक आडवा फाटा सिन्नर येथे आम्ही सुद्धा खूप मोठा अयोध्येतला जो क्षण आहे तो आम्ही सुद्धा साजरा करणार आहोत. त्याच्यात सगळ्यांनी सहभागी व्हावं ही नम्र विनंती करतो. सर्वांना रामकृष्ण हरी.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.